नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चौहान. प्रथमतः आमच्यासोबत आहे गजानन जोगदंड. बारावीपर्यंत यांनी शिक्षण केलं. शिक्षण झाल्यानंतर यांचा जे जीवनाचा प्रवास आहे, तर सविस्तर यांनी काय केलं काय नाही, तर सविस्तर जाणून घेऊया. गजानन जोगदंड.
हॅलो, नमस्कार. संतोष चव्हाण. प्रम प्रथमतः मी माझा जन्म हा एका खेडेगावात झालेला आहे. माझं मूळ नाव गजानन जोगदंड. माझा तालुका कळमनुरी आहे, माझा जिल्हा हिंगोली आहे. आणि इथून शिक्षण घेत असताना प्रथमतः मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो. सातवीचं शिक्षण माझं पूर्ण झाल्यानंतर मी तालुक्याला माझं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि अकरावीला ॲडमिशन घेतलं. अकरावीमध्ये सायन्स घेतल्यानंतर मी बारावीनंतर उत्तीर्ण झालो. घरची परिस्थिती सलोख्याची असल्यामुळं, गरिबीची असल्यामुळं मला पुढचं शिक्षण घेता आलं नाही. आणि त्यानंतर माझे वडील फार बिमार अवस्थेत असताना त्यांचा दवाखाना वगैरे हा खर्च आम्हाला झेपावत नव्हता. त्यामुळं मला शाळा सोडावी लागली. आणि माझ्या बहिणीचं लग्न होतं. लग्नासाठी पैसे वगैरे जमवणं, हे करणं, ते करणं, हे सगळं माझ्या याच्यावर आलेलं होतं. आणि आर्थिक संकट हे आम्हाला भेडसावणारं होतं. आणि त्या संकटाला तोंड देत असताना मला माझं बारावीचं शिक्षण थांबवावं लागलं. आणि त्यामुळं लग्न झालं माझं दोन हजार तीनमध्ये. आणि त्यानंतर गावात काही काम मिळत नव्हतं, काही नव्हतं. आणि त्यामुळं
तुम्ही कलाक्षेत्र क कसे काय वळले तर?
आमचे वडील प्रथमतः कलाक्षेत्रामध्ये होते आणि तेच माझे गुरु आहेत असं मी म्हणतो.